आगामी संस्कृतीच्या काळात सर्व सण शांततेत पार पाडण्याचे उद्देशाने कारंजा शहर पोलीस स्टेशनच्या वतीने दि आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे सकाळी साडे अकरा वाजता महेश भवन येथे मा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पाडवी साहेब यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री शुक्ला, सर्व A P I P S I व नगर परिषद आरोग्य विभागाचे विनय वानखडे तसेच उपाध्यक्ष जुम्माभाई पप्पूवाले तसेच शांतता समितीचे सर्व सदस्य मौलवी साहेब यांचे मंचावर उपस्थित होते. आगामी सण उत्सव, कावड मिरवणूक, पोळा, गोकुळ अष्टमी, गणेश उत्सव व ईद ए मिलाद उत्सव संबंधाने शांतता समिती मीटिंगचे आयोजन करण्यात आले होते. सर्व शांतता समिती सदस्य, पत्रकार, सर्वपक्षीय नेते, नगरसेवक आदी समाजसेवक या शांतता कमिटीच्या उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्याम सवई यांनी केले तर आभार प्रदर्शन एपीआय पवार साहेबांनी केले. पाहूया या संदर्भात मान्यवरांनी कारंजा शहरातील ट्रॅफिकचा मुद्दा व आदी समस्यावर चर्चा करण्यात आली. पोलीस प्रशासनाला सहकार्य करा, पोलीस स्टेशन आपल्याला सहकार्य करेल व प्रत्येक सण उत्सव शांततेत पार पाडावे व कारंजा शहराची नावलौकिक करावे असे मत व्यक्त केले. तसेच कायद्याची पायमल्ली करणाऱ्या व्यक्तीवर कायदेशीर दंडात्मक कारवाई करण्यात येईल असे आपले मत व्यक्त केले. ते पाहूया. Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.
एक समाजामधनंच यावं लागलं. पोलीस ज्या वेळेला डॉमिनेट करणार, लावून टाकणार, त्यावेळेला आपले लोक दगड मारायला पोलीस स्टेशनला येऊन जातील आणि त्याच्या सहकार्यासाठी किती येतील याची तर संख्या मी सांगू शकतो, पण मदतीला किती येतील की ठीक आहे, it's a well and good, खूप चांगला झाला, डीजे पोलीस स्टेशनला लावला. आणि तुम्हाला प्रॉमिस करतोय, या वेळेला कावळाचे जवळपास दोन ते तीन डीजे मी पोलीस स्टेशनला लावणार आहे. त्यांनी ते विचार करून ठेवावा की किती साऊंड ठेवायचा आहे काय नाही. पण त्यावेळेला आता आपला राजकारण पाहू आता काय पुढं आहे. तर मीटिंगला आम्ही शांतता राखण्याची विनंतीसाठी येतोय आणि ज्या ठिकाणी पोलीस विनंती करायला लागली तर खूप उत्कट जे कालावधी आहे ते समजू शकता ना. मग म्हणजे ज्या माणसाला इकडे डॉमिनेट करायचा तुमच्या गावात, त्यांनी आता विनंती करायला बसलाय. आणि जर मी हात जोडूनच उभा राहणार तुमच्या समोर तर तुमचा गाव मला वाटत नाही कंट्रोलला राहणार. तुमच्या गावाचा पॉप्युलेशन जवळपास सव्वा दोन लाख आहे, कारण नऊ गाव अजून मला ऍड आहे सिटी ऍड करून, आणि अधिकारी काउंट करून सत्तर लोक आहे. तर मी जर ते सर लोकांसारखं, शिक्षक लोकांसारखं तोंडात गोड असा साखर घेऊन.